शहराच्या पोलीस अधीक्षक पदावर आता डॉक्टर विनय कुमार राठोड यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मावळते पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया यांच्या हस्ते त्यांनी पदभार स्वीकारत गुन्हेगारीला आळा घालण्याचे कार्य करू असे आश्वासन माध्यमांद्वारे प्रशासन व नागरिकांना दिले आहे.
प्रमाणे सर्व नागरिकांना हे आश्वस्त करू इच्छितो की मला देशात आहे की संख्याबळ जनरली सगळीकडे कमी जास्त असतं, परंतु योग्य प्रकारे जर नियोजन केलं, योग्य पोलीस डिप्लॉयमेंट, मॅनफोर्स डिप्लॉयमेंट केलं तर कुठेही काही अडचण जात नाही. आणि त्या अनुषंगाने जिथे जिथे गरज असेल त्या ठिकाणी योग्य नियोजन करून लोकांचं आवश्यकतेनुसार, लॉ अँड ऑर्डरच्या आवश्यकतेनुसार, इलेक्शनच्या ड्युटीज व महत्त्वाचे बंदोबस्त असतील त्याप्रमाणे आम्ही योग्य नियोजन करून मॅनपॉवर डिप्लॉयमेंट करू, त्यामुळे काही अडचण येणार नाही.
बच्चे कंपनीसह सर्व वयोगटातील नागरिकांच्या मनोरंजनासाठी शहरात पहिल्यांदाच आली आहे बिंगो सर्कस. दर दिवशी 3 खेळ, दुपारी 1 वाजता, संध्याकाळी 4 व संध्याकाळी 7 वाजता. विविध कर्तब आणि साहसी खेळ दाखवून आपल्याला खुर्च्यांवर खिळवून ठेवणारी एकमेव सर्कस बिंगो सर्कस. प्रत्येकाला परवडेल असा तिकिटांचा दर व ऑनलाईन बुकिंगची सुविधा. तर मग वाट कसली बघता, एकदा अवश्य भेट द्या आणि टेन्शनला करा बाय बाय. Maharashtra ची नंबर 1 सर्कस बिंगो सर्कस. आमचा पत्ता आहे तापडिया कासलीवाल मैदान, अदालत रोड, बाबा पेट्रोल पंप जवळ. बुकिंग करता कॉल करा 9209397041, 9336259498. 30 इंची जोकरसोबत सेल्फी काढण्याची एकमेव संधी, उचला या संधीचा फायदा.